हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना दिवाळीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, अशी रेडी झालेलं आहे दिवाळीचं सगळं काम वगैरे आवरून झालेलं आहे आणि मग पूजा वगैरे मांडून घेतलेलं आहे. बघा, असं मस्त मांडलेलं आहे. आता करायचं राहिलेलं आरती आणि आता थोड्या वेळानंच आरती करणार आहोत. आता एक मला खीर बनवायचं होतं, तेच मी खीर बनवायला घेतलेली आहे. झालेलं आहे, थोडंच राहिलं. मग बाकी गाड्यांची पूजासुद्धा राहिलेलं आहे. तर एवढं सगळं करून ना मग गाड्यांची पूजा करायला जायचं आहे. आणि दिवाळीचं ना असा विचार करतो ना, लवकर सगळं कामं करून घ्यायचं आणि थोडंसं मोकळं होऊन आपलं थोडं फ्री म्हणजे टाईम आपण पण थोडं एन्जॉय करू, पण होतच नाही आहे, कामं काही सरत नाही आहे. तर बघा, असं आता आरती करणार आहोत, आरती चालू आहे. तर इथं गाड्यांची पूजा करायला आलो, घरचं सगळं आवरून. आणि इथं गाडीचं पूजा चालू आहे. मुन्नी आणि आवी दोघांनाच लावलेलं आहे यावर्षी गाड्यांची पूजा करायला. बघा, ती कधी करत नाही, पण तिला ह्यावेळी म्हटलं तू कर, कारण की तिला करताच येत नाही, ती करायलाच बघत नाही. तर ह्या वर्षी बघा ह्यांचं चालू आहे. आता त्यांना पूजा करायला लावलं आणि मी इथं छत्री धरून ना व्हिडिओ काढत आहे. आणि एवढं पाऊससुद्धा पडत आहे, तसंच म्हणजे गाड्यांची पूजा आणि भिजायला लागलीत, काही सुचत नाही आहे. म्हणजे कसं तर ना असं म्हणजे जर पाऊस नसला तर किती भारी वाटलं असतं ना म्हणजे दिवाळी. तरी पण आम्ही म्हणजे तसंच आपलं दिवाळी मस्त झालं, असं काही नाही. गाड्यांची पूजा तेवढंच थोडंसं पावसात हे झाले, पण केलं कसं बसं चांगलं पूजा झालेली आहे गाड्यांची सगळ्यांची. आणि त्यानंतर बघा इथं फटाकडे लावणं आहे. आणि फटाकडे तर एवढे आणले होते ना, पावसातच चालू होतं फटाकडे लावणं आणि इथं चक्री सुरसुरी सगळं चालू आहे. आणि आम्ही सुद्धा थोडंसं मस्त असं केलेलं आहे, फटाकडे वगैरे लावून मजा केलेला आहे. आणि त्यानंतर बघा इथं माझी बहीण आणि मी, आणि तिला वाटते मी फोटो काढते, पण माझं चालू होतं व्हिडिओ काढणं. तर ती आली होती फोटो काढायला आणि इथं मी व्हिडिओ काढते. आणि इथं बहिणीची जाऊबाई लयच फटाकडे फोडलेले आहे यावर्षी. त्या आणल्या होत्या मस्त पिशवी भरून फटाकडे, पण इथं आल्यानंतर पावसानं सगळं खराब करून टाकलंय. तरी चालूच होतं, त्या मध्या मध्याला लावतच होते आणि सगळे फटाकडे फोडलेच, ते सोडले नाहीत.
तर इथं मिस्टरांचं चालू होतं सगळ्यांना ना मिठाईचा डब्बा द्यायचं, तर ते आपले मिठाईचा डब्बा वाटत होते आणि त्यांचे लेबर ते ड्रायव्हर आहेत ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.